नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. बाबरी मशीद प्रकरणी भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, उमा भारती आणि इतर तिघांविरुद्ध विशेष सीबीआय न्यायालयाने आज आरोप निश्चित केले. या सर्वांविरुद्ध फौजदारी कटाचा आरोप लावण्यासंदर्भात पुरेसा पुरावा असल्याचं न्यायालयाने म्हटलं आहे. दरम्यान बाबरी मशीद खटल्यात आज लखनौ इथल्या विशेष सीबीआय न्यायालयाने भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह सर्व बारा आरोपींना जामीन मंजूर केला. प्रत्येकी वीस हजार रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर या सर्वांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. उमा भारती न्यायालयात हजर होते. नजीकच्या काळात राज्य परिवहनाच्या दोन लाख बसेस इलेक्ट्रिकवर चालवण्यात येतील अशी घोषणा भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज मुंबईत केली. शिपिंग कॉर्पोरेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या green port and oil spill management या परिषदेत ते बोलत होते. सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याला सरकारचं प्राधान्य असून सागरमाला योजनेत चौदा औद्योगिक क्लस्टर बांधण्यात येत आहेत असं त्यांनी आज मुंबईत सांगितलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्चमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून राज्यात साडे एकोणनव्वद टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यात मुलींचं प्रमाण त्र्याण्णव टक्के असून मुलांचं प्रमाण सत्याऐंशी टक्के आहे. कोकण विभागाने निकालात बाजी मारली असून तिथे पंच्याण्णव टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कोल्हापूर आणि पुणे एक्क्याण्णव टक्के, औरंगाबाद नव्वद टक्के, नागपूर आणि अमरावती एकोणनव्वद टक्के तर मुंबई, नाशिक आणि लातूर विभागांचा निकाल अठ्ठ्याऐंशी टक्के लागला आहे. विज्ञान विभागात शहाण्णव टक्के, वाणिज्य विभागात साडेनव्वद टक्के तर कला विभागात ब्याऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. जर्मनीच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान मोदी यांनी आज जर्मनीच्या चान्सलर अँजेला मर्केल यांच्या समवेत व्यापार, कौशल्य विकास, सायबर सुरक्षा, दहशतवाद यासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर विस्तृत चर्चा केली. यानंतर उभय देशात आठ करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. शाश्वत नागरी विकास, कौशल्य विकास, डिजिटलायझेशन क्षेत्रातलं सहकार्य, रेल्वे सुरक्षा सहकार्य, व्यावसायिक प्रशिक्षणाला प्रोत्साहन यांचा यामध्ये समावेश आहे. भारत जर्मनी आर्थिक सहकार्याने मोठी झेप घेतली असून उभय देशातील संबंधही वेगाने वृद्धिंगत होत असल्याचं पंतप्रधानांनी संयुक्त निवेदनात सांगितलं.
दहशतवादाचा भावी पिढ्यांना मोठा धोका असून दहशतवादाला आळा घालण्यासाठी मानवतावादी शक्तींनी एकत्र यायला हवं असं पंतप्रधानांनी यानंतर बोलताना सांगितलं. देशात आणि राज्यात बेकायदेशीर इंटरनेट फार्मसीच्या माध्यमातून ऑनलाईन औषध विक्री विरोधात आज देशभरात औषध विक्रेत्यांनी एक दिवसाचा बंद पुकारला आहे. राज्यातही अनेक ठिकाणी औषधांची दुकानं बंद आहेत. इंटरनेट फार्मसीच्या माध्यमातून ऑनलाईन औषध विक्री आणि ई पोर्टलबाबत सरकारची सकारात्मक भूमिकेविरोधात बंद पुकारला असल्याचं वैद्यकीय संघटनेने सांगितलं. तर कमी दर्जाची अप्रमाणित बनावट औषधांची विक्री होण्याची शक्यता तसंच ग्रामीण भागात औषधांचा तुटवडा भासण्याची शक्यता अशा बाबींमुळे औषध विक्रेत्यांनी आज बंदचं हत्यार उपसलं. शेतकऱ्यांना माफक दरात आणि त्यांच्या सोयीनुसार वीज पुरवठा उपलब्ध करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवायला राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. शेतीमालाच्या मूल्य संवर्धनासह कृषीपूरक उद्योगांना चालना देण्यासाठी मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजनेला मंजुरी देण्यात आली. राज्यातल्या सर्व व्यवस्थापनाच्या अनुदानित आणि अनुदानाला पात्र ठरलेल्या शाळांमधल्या शिक्षण सेवकाची भरती अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीत मिळालेल्या गुणांच्या आधारावर करण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत झाला. महाराष्ट्र राज्य मुक्त विद्यालय मंडळ स्थापन करायलाही मंत्रिमंडळाने मान्यता दिली. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ आज सकाळी बांगलादेशाच्या किनाऱ्यावर धडकलं. त्यामुळे किनारपट्टीच्या भागात जोरदार पाऊस पडत आहे. वादळाच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन व्यवस्थापन विभागाने मदतीचं आणि किनारपट्टीच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं. संपूर्ण किनारपट्टीवर अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून चितगाव बंदरातले सर्व व्यवहार बंद करण्यात आले आहेत. या वादळाचा परिणाम ईशान्य भारतातल्या काही राज्यांवर होण्याची शक्यता असून या राज्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीचा काळ हा मत्स्य प्रजोत्पादनासाठी अनुकूल असल्यामुळे मत्स्य निर्मितीला वाव मिळावा आणि मासळीच्या साठ्याचं जतन व्हावं यासाठी एक जून ते एकतीस जुलै या कालावधीत किनारपट्टीलगतच्या मासेमारीवर बंदी घालण्यात आली आहे. या काळात समुद्र खवळलेला असल्यामुळे मच्छीमारांच्या जीवित आणि वित्ताचं रक्षण व्हावं हाही या बंदीमागचा उद्देश आहे. ही बंदी किनारपट्टीपासून बारा मैलांपर्यंत यांत्रिकी पद्धतीने मासेमारी करणाऱ्या नौकांना लागू राहणार आहे. मात्र पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या बिगर यांत्रिकी नौकांना ही बंदी लागू असणार नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.